मित्रांनो नमस्कार, मी आज पुन्हा तुमचं माझ्या इको तेजा चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मी आता आहे इथे घोडबंदरच्या सी एन जी पंपवरती आणि रात्रीच निघालो आहे मी समृद्धी महामार्गाने त्र्यंबकेश्वरला. तर ह्या व्लॉगमध्ये आज सविस्तर तुम्हाला सांगणार आहे की समृद्धी महामार्ग आता कुठपर्यंत आला आहे. कदाचित मी असं ऐकले की भिवंडीपर्यंत आला आहे. तर तिथून मी कसं जॉईन करतो आहे आणि त्याच्यापुढे किती टनेल घसारा कसारा घाटामध्ये त्यांनी काय काय केलं आहे ते आता पुढे जाऊन मी बघणारच आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओवरती मी सरळ दाखवतच राहतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथून मी सरळ आलो, आपला हा माजीवाड्याचा फ्लायओव्हर आहे. इथे जरा ट्रॅफिक लागले रात्री, कारण कंटेनर वगैरे खूप सोडतात इथून, तुम्हालाही माहीत असेल. त्याच्यानंतरला मग मी हा माजीवाड्याचा फ्लायओव्हर आत्ता स्टार्ट केला आहे एंड करायला. इथून मग मी पुन्हा सरळ नाशिक हायवेला लागणार आहे, सरळ भिवंडीचा रोड पकडणार आहे. मग तिथून पुढे कदाचित भिवंडी डाबा आणि सँग्रीला रिसॉर्टच्या पुढून आपल्याला समृद्धी जॉईन केलं आहे. चला तर मग बघूया पुढे. हे बघा, हे आता आपण पोचलो इथे. इथून फ्लायओव्हरच्या खालून राईट आहे, इथून समृद्धी जॉईन झालं आहे. हे बघा, इथून आपण सरळ आता चढतोय समृद्धीला. इथे लिहिलं आहे बघा समृद्धी महामार्ग. इथून पुढे चढल्यावरती थोड्याच वेळानंतर थोडा टोल पुढे दिले, हे डायरेक्ट इथे नाही दिले. हे बघा, इथून सुरुवात होती समृद्धी महामार्ग. हे बघा, इथून आता आपण स्टार्ट केलंय. पहा, हे बघा, हे आता जस्ट समृद्धीवरती मी उभा आहे. इथून स्टार्ट झालंय म्हणजे भिवंडीवरून. कदाचित इथे टोल एकशे चाळीस सम एकशे साठ समथिंग टोल लागतोय नाशिकपर्यंत, इगतपुरीचा एक्झिटपर्यंत. चला तर मग आपल्या जर्नीला रात्रीच्या सुरुवात करूया. पुढच्या व्हिडिओज तुम्हाला अपडेट देत राहीन पुढचे स्टेट.
आता फाय.
हा बघा, हा टनेल क्रॉस करून आता आपण नाशिकचा एक्झिट घेणार आहे. इथून मी जस्ट नाशिकचा एक्झिट घेतला, टोल नाका लागला. हे बघा, टोल नाका क्रॉस करून मी जस्ट एक्झिट घेऊन इथे जर आता मला चहा प्यावीशी वाटते, तर मी आता इथे थोडा वेळ चहा बनवणार आहे. आता बघितलं असेल तुम्ही, समृद्धी महामार्गावरती एकतर आपण नाईट ड्राईव्ह करत असताना आपल्याला कुठेच चहाची टपरी दिसत नाही आणि कुठे थांबवूही शकत नाही. म्हणून तर बघा, मी आता माझ्या पद्धतीने एक चहा बनवणार आहे आणि मग मी चहा पिऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आहे. चला तर मग चहा बनवायला सुरुवात करूया.
तर अशा प्रकारे माझा चहा बनवून झाला आहे. <clears throat> आता मी <clears throat> चहा पितो आणि आपला समृद्धी महामार्गाचा जर्नी संपला आहे. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.